Sadguru सगळ्यांना माझा नमस्कार. आमच्या छोट्याशा 2 बाय 20च्या गॅलरीमधील झाडांची सफर करूया. हे मोगऱ्याचं झाड आहे. हा हजारी मोगरा आहे. हा आत्ताच छाटल्यामुळे आत्ता नवीन पाणी यायला सुरुवात झालेली आहे. याला मार्च आणि एप्रिलमध्ये भरपूर फुलं येतात. हे आहे केसरी गुलाब. केसरी गुलाब आम्ही फुलं येत नव्हते म्हणून छाटला होता, परंतु त्याचं मूळ राहिल्यामुळे ते परत आलेलं आहे झाड. हे आहे आळू. आळू ही गावरान आहे. ही आळू खाल्ल्यामुळे खवखवत वगैरे काही नाही. हे एकच कांदा आळूचा लावला होता, त्याची केवढी आळू आलेली आहे. हे कोरफड आहे. हे खायच्या पानांचं झाड आहे. याला विड्याचीही पानं असे म्हणतात. हा वेल पूर्ण असा भिंतीवर सरकतो. हे आवळ्याचं झाड आहे. ही तुळस आहे. हे बेलाचं झाड आहे. बेलाच्या झाडाला 5 पानाचा बेल आलेला आहे. हा 5 पानाचा बेल आहे. बेलाचे झाड भरपूर मोठे वाढलेले आहे. हे शमीचं झाड आहे. गणपती बाप्पांना शमी खूप आवडते, त्यामुळे त्यांना शमी वाहतात. ते शमीचं हे झाड आहे. हे पण भरपूर मोठे झाले आहे शमीचे झाड. हा मनी प्लांट आहे. मनी प्लांट पण भरपूर उंच गेलेला आहे.
ही पण आळूची पाने आहेत. त्या बादलीमध्ये बसत नव्हती म्हणून ही आम्ही आत्ता दुसरीकडे लावलेली आहे कुंडीमध्ये. ही पण आत्ता सुरुवात झाली आहे आळू यायला. हे गुलाबी फुलांचं गुलाबाचं झाड आहे, ह्याला छाटलं आहे. नवीन पालवी आता याला परत फुटली आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. कमेंट्स, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.